तर पुन्हा एकदा जाऊयात, Raj Thackeray आणि मुख्यमंत्र्यांची आज भेट झालेली आहे. वर्षा या निवासस्थानी भेट झाली आहे आणि भेटीमागचं कारण हे खास करून मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं पाणी साचलेलं होतं आणि त्यानंतर 12 गडकिल्ल्यांसंदर्भात ही महत्त्वाची भेट असल्याचं सांगण्यात आलेलं होतं. मात्र अर्थातच या भेटीमागचं टायमिंग आणि त्यानंतर 50 मिनिटं झालेली चर्चा यावरून अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. या संदर्भात बोलूयात, अभय देशपांडे सर आपल्यासोबत आहेत, राजकीय विश्लेषक आहेत. अभय सर, यापूर्वी जसा तुम्ही उल्लेख केलात की या भेटीमागचं टायमिंग खरंच खूप महत्वाचं आहे की भेटीमागचं टायमिंग आणि शून्याचा वापर करण्याची स्वतः फडणवीसांची हातोटी या अनुषंगानं खरंच पुढे येऊन फडणवीस स्वतः कधीच या भेटीसंदर्भात बोलत नाहीत, यापूर्वीही बोललेले नाहीयेत. काय नेमकी कारणं असू शकतात, किती समीकरणं बदलू शकतात राजकारणातली?
नाही, राजकारणात हा शेवटी परसेप्शनचा खेळ आहे राजकारण. आणि कालच्या बेस्ट पतसंस्थेच्या निकालानंतर जे साधारणतः चित्र निर्माण झालं होतं त्या चित्राला जर छेद द्यायचा असेल तर मला वाटतं की असं काहीतरी केलं पाहिजे, अशी भूमिका सर्वच राजकीय पक्षांची, नेत्यांची असते. आता मला सांगा प्रज्ञा, कालपासून आपण ठाकरे बंधू एकत्र आले तरी त्याचा काही परिणाम होत नाही ही चर्चा करत होतो. आता या भेटीमुळे ही चर्चा काही प्रमाणात मागे पडेल आणि आपण वेगळ्या समीकरणाच्या शोधात चाललेलो. म्हणजे काल भाजपाचे नेते सांगत होते की दोन शून्य एकत्र आले तरी त्याचा काही, त्याची बेरीज शून्यच होते.
हम्म
पण राजकारणात काही शून्य म्हणजे शून्याला एक पर्यायवाची शब्द वापरतात पूज्य म्हणून, तर काही शून्य ही पूज्य असतात.
हम्म हम्म
मला वाटतं की त्या दृष्टिकोनातून याच्याकडे बघितलं पाहिजे की Raj Thackeray यांनीही आपले सगळे पर्याय खुले आहेत आणि आपलं महत्व एका पतसंस्थेच्या निवडणुकीमुळे कमी होत नाही हे याच्यातून मला वाटतं दाखवून दिलेलं आहे. कारण वेगवेगळी असू शकतील, कशासाठी भेटले ते सांगू शकतील. गणपतीच्या निमंत्रणापासून ते सध्या मुंबईतल्या समस्यांसंदर्भात अनेक विषय आहेत. गडकोट किल्ल्याचा तुम्ही ज्याचा उल्लेख केला, हे सगळे भेटीचे विषय असतात.
हम्म
पण भेटीचं टायमिंगही राजकारणामध्ये अनेकदा महत्वाचं असतं आणि ते मला वाटतं की महत्व त्यांनी दाखवलेलं आहे. दुसरं असं की त्या कालच्या निवडणुकीनंतर तो एक इन्सिडेंट होता, पण Raj Thackeray यांच्याबद्दलची भाजपाची जी भूमिका आहे की ते आपल्या सोबत यावेत त्याच्यात काहीही बदल झालेला नाही, तेही या भेटीतून मला वाटतं अधोरेखित करण्याचा प्रयत्न झालेला आहे. अर्थात राजकीय समीकरणाची मांडणी इतक्या लवकर होत नसते.
हम्म
साधारणतः मुंबई महापालिकेची निवडणूक जी आहे ती जानेवारी फेब्रुवारीमध्ये येईल असं सांगितलं जात आहे आणि तसं जर होणार असेल तर पुढचा 4-5 महिन्याचा कालावधी हा अतिशय मोठा कालावधी असणार आहे. त्याच्यामुळे लगेच याच्या संदर्भातला निर्णय होणार नाही. पण कालच्या ठाकरे ब्रँड किंवा युतीच्या पराभवाची चर्चा किंवा ती या निमित्ताने थांबवण्यात मला वाटतं Raj Thackeray यांचं ते यशस्वी झालेले दिसत आहेत.
हम्म
त्यांचा हेतू हाच होता की अन्य काही होता ते सांगतील, पण ती चर्चा आता वेगळ्या दिशेने नेण्यात मात्र ते यशस्वी झाले सध्या.
अगदी. अभय सर, मुळात या भेटीमागे आणि भेटीनंतर Raj Thackeray यांच्या विश्वासार्हतेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित होईल असं वाटतं का?
नाही, एक निश्चित आहे की त्या आपण जर बघितलं की सुरुवातीपासून म्हणजे मराठीच्या प्रश्नावर एकत्र आले विषयावर त्या आणि एक विजयी मेळावा झाला, त्या मेळाव्यातली जी देहबोली होती ती बरीचशी बोलती होती की उद्धव ठाकरेंनी टाळीसाठी हात पुढे आलेला असताना एकदम त्यांना आलिंगन दिलं आणि Raj Thackeray मात्र अजून कुठलीही राजकीय कमिटमेंट करण्यासाठी तयार नव्हते, कारण हा विषय फक्त मराठी पुरता मर्यादित आहे आणि तो तेवढाच राहावा. राजकारणातल्या युतीच्या संदर्भात जर पुढे जायचं असेल तर अनेक तपशील ठरवावे लागतील आणि ते झाल्याशिवाय आपण पुढे जाऊ नये अशी त्यांची भूमिका सातत्याने राहिली आहे. आणि या संदर्भात वेगवेगळ्या त्यांच्या पक्षातल्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांकडून जी वक्तव्य येत होती त्यालाही त्यांनी सांगितलं की आता याच्या संदर्भात तुम्ही आता काही बोलू नका, आम्ही त्याच्यावर काय जो निर्णय घ्यायचा तो घेऊ. त्याच्यामुळे त्या कुठेतरी ते सावध दिसत आहेत. दुसरं असं आहे की त्यांचं महत्व म्हणजे महत्व राजकारणामध्ये फक्त तुमच्या आकड्यांवर अवलंबून असत नाही, कारण आपण बघितलं की शरद पवारांचे खासदार कमी असले तरी राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणातलं त्यांचं महत्व किती मोठं आहे.
बरोबर.
तसंच महाराष्ट्रात जरी Raj Thackeray यांच्या पक्षाला फार मोठं यश मिळालं नसलं तरी काही समीकरणामध्ये Raj Thackeray यांचं बरोबर असणं हे त्या युतीसाठी किंवा आघाडीसाठी फायदेशीर ठरतं.
हो.
त्या दृष्टीने त्यांचं महत्व अबाधित राहील याची काळजी भाजपाही घेताना दिसते सध्या.
अगदी. पण अनेकदा प्यादं म्हणूनही वापर केला जात असतो, राजकारणामध्ये हा वापर वारंवार होत असतो. अशा स्वरूपात येत्या काळामध्ये राजकीय समीकरण बदलण्याचे काही डावपेच आखले जाऊ शकतात का दोघांच्या माध्यमातून?
हे दीर्घकालीन राजकारणाचा विचार करून त्या दृष्टीने प्रयत्न नक्की होतील, कारण ते होतच असतात नेहमी. एक निश्चित आहे की काँग्रेसचं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं महाराष्ट्रात आघाडी सरकार असताना जेव्हा Raj Thackeray बाहेर पडून त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना निर्माण केली, त्याच्यानंतरच्या काळामध्ये त्यांच्या निवडणूक लढवण्याचा आघाडीला अनेकदा फायदा झाला. म्हणजे 2009ची किंवा 2014च्या आपण निवडणुका बघितल्या तर 2009च्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या विशेषतः आघाडीला त्याचा खूप मोठा फायदा मिळाला. त्याच्यामुळे कुठे ना कुठे त्यांचा फायदा हा मतविभागणीसाठी किंवा या दृष्टीने करण्याचा प्रयत्न राजकीय पक्षांचा असणारच आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये जे 2022 नंतर किंवा महाराष्ट्राचं ठाकरे नावाचं अस्तित्व किंवा ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न भाजपा करते, भाजपा ही महाराष्ट्राच्या अस्मितेशी तडजोड करते, महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला जात आहेत, हा एक प्रादेशिक अस्मितेचा मुद्दा जो बरोबर आलेला आहे. अशा काळामध्ये जर स्थानिक निवडणुकांमध्ये एक ठाकरे आपल्या सोबत असतील की ज्यांनी सुरुवातीपासून प्रादेशिक अस्मितेची भूमिका घेतलेली आहे, तर त्याचा कुठे ना कुठेतरी विरोधकांच्या प्रचाराला शह देण्यासाठी, त्याला छेद देण्यासाठी उपयोग होईल या दृष्टिकोनातून काही मांडणी केली जाते. मला वाटतं की प्रज्ञा, एक आणखी बघायला हवं, बिहार विधानसभेची निवडणूक होते आणि त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मला वाटतं की लगेच कुठले निर्णय होतील असं मला वाटत नाही. कारण नाही म्हटलं तरी उत्तर भारतीयांमध्ये Raj Thackeray यांच्याबद्दलचा असलेला दुरावा, रोष आणि त्या निवडणुकांमध्ये, बिहारच्या निवडणुकांमध्ये भाजपाचा असलेला स्टेक या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या आपण तर लगेच तातडीने कुठलेही थेट निर्णय केंद्रीय नेत्यांच्या अनुमतीशिवाय होणार नाही. परंतु एक काय म्हणतात की साखर पेरणी जी असते भविष्यात एकत्र येण्याच्या दृष्टिकोनातून जे एक वातावरण तयार करावं लागतं, त्या वातावरणाची निर्मिती या माध्यमातून निश्चितपणे भाजपाकडून केलेली जाताना दिसते. प्रज्ञा.
नक्कीच ही भेट कशाची नांदी आहे हे अर्थातच येत्या काळामध्ये आपल्याला कळेल आणि थोड्याच वेळात पत्रकार परिषद सुद्धा स्वतः Raj Thackeray घेतील.